मेथी,
नऊशे एक, नऊशे एक एकावन्न, नऊशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकराशे ऐंशी, अकराशे ऐंशी, अकराशे ऐंशी, संतोष शेठ, अकराशे ऐंशी, अकराशे पंचवीस, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, बारा, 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 बारा पंचवीस, बारा एकावन्न, बारा एकावन्न, तेराशे एक, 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 कुमकर.
मेथी,
चला किती तीस आहे.
मेथी,
अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बारा बारा, बाराशे बारा, बाराशे बारा, बाराशे बारा, बाराशे बारा, रोडे.
संतोष.
चला पुढं. सतराशे सतरा, अठराशे, दोन हजार एक, दोन हजार एक, एकावन्न, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एकवीस, एकवीसशे एकवीस,
कोथंबीर,
नाड बावीसशे.
बावीसशे एक, बावीसशे एक, बावीस, बावीस, बावीस,
अरे मांडायला आहे, मांडायला आहे, मांडायला आहे.
कशी आहे? शेकडा किती?
निमी निमी करू
शेकडा वीस.
शेकडा वीस. चला.
बावीसशे बावीस, बावीसशे बावीस, अरे वीस आहे ना, बावीसशे बावीस, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीस, तेवीस, तेवीस एकावन्न, चोवीसशे चोवीस,
बावीस आहे पंचवीस.
अकरा कर.
चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, संतोष शेठ.
तो वाढ नाही का ना?
चला इकडं.
कोथंबीर,
आज भाड्यावर आज
लावायचं का? पंचवीसशे टाकायचं तिकडे.
सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सातशे एकावन्न, आठशे एकावन्न, नऊशे एकावन्न, एक हजार एकावन्न, अकराशे एकावन्न, अकरा बाराशे एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, कोकणे.
भाड्यावर भाड्यावर
चला रे चौकर.
कोथंबीर,
किती कोणाचं? माल दोन हजार आहे. चला चला चला. पंधराशे एक, पंधराशे एक, पंधरा एकावन्न, सोळा एकावन्न, सोळा ऐंशी, सोळा ऐंशी, सतराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठरा एकावन्न, एकोणीसशे एक, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक,
एकोणीसशे एकावन्न. शेकडा दहा भेटन प्रेमाने.
दोन हजार एक, दोन हजार एक, अकरा, दोन हजार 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 पंचवीस, दोन हजार तीस, दोन हजार तीस, दोन हजार तीस, दोन हजार एकावन्न, दोन हजार एकावन्न, साठ, दोन हजार साठ, एकवीसशे एक, एकवीस अकरा, एकवीस अकरा, एकवीस अकरा, एकवीस अकरा, एकवीस अकरा, एकवीस अकरा, बाबू जाधव, ओ रोडे,
कोथंबीर.
चला इकडं. सतराशे एक, सतराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, एकोणीसशे एक, दोन हजार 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 एक, एकवीस अकरा, एकवीस,
थांबव.
दोन हजार मला एकवीस अकरा
दोन हजार पंचवीस, दोन हजार तीस, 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 एकावन्न, दोन हजार एकावन्न, दोन हजार एकावन्न, दोन हजार एकावन्न, दोन हजार एकावन्न, संतोष शेठ, चला इकडं.
कुठं आहे मी इथं काट्यावर, तू काय येत?
सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, तोंडाने बोलायचं.
कोथंबीर.
सातशे ऐंशी, सातशे नव्वद, सातशे नव्वद, आठशे एक, आठशे एक, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, मुक्तो, चला इकडं. एकावन्न, अकराशे अकरा, एकावन्न, बाराशे, बाराशे अकरा, बारा एकावन्न, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बाबू जाधव बारा ऐंशी, बारा नव्वद, तेराशे, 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 तेराशे तेरा, तेराशे तेरा, तेरा पंचवीस, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा साठ, तेरा ऐंशी, तेरा नव्वद, तेरा नव्वद, तेरा नव्वद, तेरा नव्वद, तेरा नव्वद, बाबू जाधव.
कोथंबीर. कोथंबीर. कोथंबीर.
चला चला चला, किती? चला रे, चला रे, चला रे,
आधीची दोन पार्टी.
आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, नऊशे एक, नऊशे पंचवीस, एक, नऊशे पंचवीस, एक हजार एक, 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 एक हजार इकडं, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एवढे एक, हे पण का?
कोथंबीर.
एक हजार एक, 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 एवढे.
कोथंबीर.
चला इकडं. नऊशे, एक हजार एक, एक हजार एक, एकावन्न, अकराशे एकावन्न, बाराशे एकावन्न, बारा एकावन्न, तेराशे तेरा, तेरा तेरा, तेरा एकावन्न, चौदा चौदा, चौदाशे चौदा, चौदा एकावन्न, पंधरा पंधरा, पंधरा पंधरा, पंधरा एकावन्न, सोळा सोळा, सोळा सोळा, सोळा सोळा, सोळाशे सोळा, सोळाशे सोळा, सोळाशे सोळा, सोळा पंचवीस, सोळा पंचवीस, सोळा पंचवीस, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, सोळाशे एकसष्ट, सोळाशे एकसष्ट, सोळा ऐंशी, सोळा ऐंशी, सोळा ब्याऐंशी, सोळा ब्याऐंशी, सोळा ब्याऐंशी, सोळा ब्याऐंशी, सतराशे एक, सतराशे सोळा, सतराशे सोळा, सतरा एकोणीस, सतरा एकोणीस, अठराशे पंधरा, अठराशे पंधरा, अठराशे पंधरा, अठराशे पंधरा, अठराशे पंधरा, संतोष शेठ.
कोथंबीर.
सोळाशे सोळा, सोळाशे सोळा, सोळाशे सोळा, सोळाशे सोळा, सोळाशे सोळा, सोळाशे सोळा, संतोष शेठ.
कोथंबीर.
चला शेजारी. पंधरा पंधरा, पंधरा पंचवीस, पंधरा सोळा सोळा, सोळा एकावन्न, सतरा सतरा, सतरा सतरा, सतरा पंचवीस, सतरा एकावन्न, सतरा ऐंशी, अठरा अठरा, अठरा एकावन्न, अठरा ऐंशी, दोन हजार एक, एकावन्न, दोन हजार एकावन्न, दोन हजार एकावन्न, ऐंशी, एकवीसशे एकवीस, एकवीस एकावन्न, बावीसशे बावीस, बावीस एकावन्न, तेवीसशे तेवीस, तेवीसशे तेवीस, तेवीसशे तेवीस, तेवीसशे तेवीस, कचोरिया.
कोथंबीर.
चला चला चला
कोथंबीर.
चला चला चला. पाचशे एक, सहाशे एक, एकावन्न, सातशे, एक हजार, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक,
मारे हजार रुपये. तिकडे चांगला आहे, तिकडे घेतो.
अकराशे एक, अकराशे एक, अकराशे, अकराशे एक, अकरा, अकरा, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक.